बॉलिवूड अभिनेत्री काजोल त्याचबरोबर अजय देवगण यांची भन्नाट जोडी तर सर्वांनाच माहिती आहे. बॉलिवूडमधील एक चांगलं कपल म्हणून दोघांना ओळखलं जातं. 24 फेब्रुवारी 1999 मध्ये दोघांनी लग्न केलं. पण हे लग्न करण्याआधी काजोलचा एक मित्र होता ज्याला ती डेट करत होती, त्याच्याविषयीच आज आपण बोलणार आहोत. नक्की तो मित्र कोण होता आणि नंतर काय झालं हे ऐकण्यासाठी संपूर्ण व्हिडिओ जरूर पहा. तसं पाहायला गेलं तर गुंडा राजा सिनेमाच्या शूटिंग दरम्यान अजय आणि काजोल यांच्यामध्ये प्रेम बहरलं. दोघं एकमेकांना डेट सुद्धा करत होते. पण हे लग्न करण्याआधी किंवा एकमेकांना डेट करण्याआधी कार्तिक मेहता नावाचा काजोलचा मित्र होता ज्याला काजोल डेट करत होती. डेटिंग टिप्स सुद्धा ती अजय देवगणकडून घ्यायला लागली होती. पण काय झालं माहिती नाही, कार्तिक आणि काजोलचं नातं बिनसायला सुरुवात झाली. दोघे जण वेगळे झाले आणि त्यानंतर अभिनेत्री काजोल ही अजयच्याच प्रेमात पडली. काजोल आणि अजय देवगणने अनेक हिट सिनेमे सुद्धा दिले. सध्या काजोल बॉलिवूडमध्ये सक्रिय नसली तरी सोशल मीडियावर नेहमी सक्रिय असते. त्याचबरोबर तिच्या वेब सिरीज सुद्धा आपल्याला येताना दिसतात. असं म्हटलं जातं अजय देवगणने करिश्मा कपूरला सुद्धा डम केलं होतं, तेही काजोलसाठी. काजोल ही खूप बडबडी आहे तर अजय देवगण खूप शांत. अजय देवगणला पहिल्यांदा असं वाटलं होतं की आपण पूर्णतः विरुद्ध आहोत, ती खूप बडबडी आहे आणि मी खूप शांत. पण बहुतेक याच गोष्टीमुळे दोघं जण एकत्र आले. विरुद्ध स्वभावाच्या व्यक्ती जास्त चांगल्या राहतात, एकमेकींशी जास्त पटतं असं म्हटलं जातं. त्याच पद्धतीने अजय आणि काजोलची जोडी असल्याचं आता आपण पाहतोय. काजोल आणि अजय देवगण यांना दोन मुले सुद्धा आहेत. बॉलिवूड म्हटलं तर वेगवेगळ्या डेटिंगच्या खबर आणि चर्चा तर येतातच, पण या प्रकारे बॉलिवूडचं एखादं परफेक्ट कपल म्हणून ओळखलं जात असेल तर निश्चितच याची चर्चा जास्त होते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की कळवा. याच पद्धतीचे एंटरटेनमेंट अपडेटसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.